नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, घरी आल्याबरोबर अद्वैतने हिऱ्यांच्या देवाणघेवाणीची रिसीट ही राहुलच्या फाईलमध्ये सापडल्यामुळे अद्वैतने त्याला जाब विचारायला सुरुवात केलेली असते. घरातील सर्वजण जमलेले असतात. त्यावेळी फाईल हातात घेऊन अद्वैत राहुलला म्हणतो की ही रिसीट तुझ्याकडे कशी आली? इतके दिवस आम्ही शोधत होतो, कोर्टामध्ये या रिसीटने मी निर्दोष सिद्ध झालो असतो, तुझ्याकडे कशी आली याचं उत्तर मला दे, असा जाब त्याने राहुलला विचारलेला असतो. इतक्यात घरातील सर्वजण तिथे जमतात आणि रोहिणी म्हणते, काय सुरू आहे अद्वैत? त्यावरती अद्वैत तिला म्हणतो की हे बघ, याने ही रिसीट लपवून ठेवली, याबद्दलच मी याला विचारत आहे. रोहिणी कॅज्युअली घेते आणि म्हणते, त्यात काय, ही रिसीट असेल एखादी, त्याला माहिती नसेल. त्यावरती कला म्हणते, असं कसं काय, इतकी महत्त्वाची रिसीट आणि जर माझ्याकडे सापडली असती तर तुम्ही इतकं कॅज्युअली घेतलं असतं का, त्यात काय एवढं म्हणून. या रिसीटने अद्वैत निर्दोष सिद्ध होणार आहे आणि ही रिसीट राहुलच्या फाईलमध्ये काय करत होती या प्रश्नाचं उत्तर मला मिळायलाच हवं आहे.